आदर्श प्राथमिक विद्यालय मलकापूर येथे ग्रंथ प्रदर्शन व क्रीडा साहित्य प्रदर्शन मोठ्या उत्साहात संपन्न. श्री मनाईदेवी शिक्षण संस्थेचे आदर्श प्राथमिक विद्यालय व आदर्श शिशुविहार मलकापूर येथे ग्रंथ प्रदर्शन व क्रीडा साहित्य प्रदर्शन दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय श्री त्रिनेत्र जोशी, प्रोप्रायटर, विजया वितरण कराड यांच्या शुभहस्ते झाले. ग्रंथ आमचे साथी, ग्रंथ अमुच्या हाती, ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती. ग्रंथाच्या तेजामधुनी जन्मा येते क्रांती, ग्रंथ शिकवती माणुसकी आणि ग्रंथच शिकवती शांती, ग्रंथ शिकवती शांती. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण व्हावी व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने ग्रंथ व ग्रंथालये महत्त्वाची आहेत. ग्रंथालयात एकूण तीन हजार इतकी ग्रंथसंपदा आहे. त्यामध्ये शैक्षणिक बालसाहित्य, शेती, विज्ञान, आरोग्य, पर्यावरण, धार्मिक, क्रीडा इत्यादी पुस्तकांचा समावेश आहे. पंधरा ऑक्टोबर हा वाचन प्रेरणा दिन म्हणून विद्यालयात साजरा केला जातो. प्रदर्शनात कादंबरी, कथा, चरित्र आदी विविध प्रकारची पुस्तके ठेवण्यात आली. तसेच सर्व विद्यार्थ्यांना क्रीडा साहित्याची ओळख व्हावी या हेतूने क्रीडा साहित्य प्रदर्शन भरविण्यात आले होते. सदर प्रदर्शनास संस्थेचे सचिव माननीय श्री अशोकराव थोरात भाऊ यांच्या संकल्पना व मार्गदर्शनानुसार भरवण्यात आले. प्रदर्शनास संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री पी जी पाटील, उपाध्यक्ष श्री भास्करराव पाटील, खजिनदार श्री तुळशीराम शिर्के, संचालक श्री वसंतराव चव्हाण, डॉक्टर सौ स्वाती थोरात मॅडम यांनी भेट देऊन नाविन्यपूर्ण उपक्रमाचे कौतुक केले. ग्रंथालय विभाग प्रमुख सौ अंजनी भेदाटे, क्रीडा विभाग प्रमुख श्री हेमंत शिर्के व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्यातून हे प्रदर्शन उत्साहात संपन्न झाले.